प्रेक्षको नमस्कार. चारशे पारचा नारा देत या दोन हजार चोवीसच्या निवडणूक रिंगणामध्ये भारतीय जनता पार्टी एका ताकदीनिशी उतरलेली आहे. खरं तर मागच्या दहा वर्षामध्ये सत्तेत असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सर्वच त्या ठिकाणी असणारं मंत्रिमंडळ यांनी गेल्या दहा वर्षात या देशाचा काय विकास केला आहे त्याला कौल देणारी खरं तर ही निवडणूक आहे. आपल्यासोबत आहेत राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे साहेब. आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
साहेब, अबकी बार चारसो पार हा नारा तुम्ही दिलेला आहे, राज्यामध्ये पंचेचाळीस पार असा नारा दिलेला आहे. कसा पाहता, एक अंतिम टप्प्यात या सगळ्या निवडणुकीचा आता आलेला आहे, चौथ्या टप्प्यातलं मतदान परवा तेरा तारखेला होणार आहे. कसा विश्वास वाटतोय आणि काय मतदारांचा कौल आहे, काय सांगाल?
या देशामध्ये दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदीजी प्रथम सत्तेवर आले. सत्तेवर येण्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचा असणारा तत्वशील जाहीरनामा, त्या जाहीरनाम्यामध्ये जे जे सांगितलं होतं ते ह्या दहा वर्षामध्ये करून दाखवलेलं आहे. त्यामुळे दोन हजार चौदाची परिस्थिती, दोन हजार एकोणीसची परिस्थिती याच्यामध्ये दोन हजार चोवीसची निवडणुकीची परिस्थिती एकदम अनुकूल आहे, फेवरेबल आहे. कारण जे वादे केले ते सगळे आम्ही पूर्ण के केलेले आहे. त्यामुळं या देशातील जनतेचा मोदीजींच्या गॅरंटीवर हा विश्वास आहे आणि त्या गॅरंटीच्या आधारावरच आम्ही म्हणतो की यावेळेस आम्हाला चारसो पारचं बहुमत प्राप्त होईल. कारण संपूर्ण देशभरामध्ये जो विकास झालेला आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जो या देशाचा लौकिक वाढलेला आहे त्याच्या आधारे आम्हाला तो विश्वास आहे.
साबळे साहेब, खरं तर तुम्ही केलेला विकास सांगताय, मोदींची गॅरंटी सांगताय. मी मतदारांच्या लोकांच्या मनातला प्रश्न तुम्हाला विचारतोय की आजही मतदार तुम्हाला हा प्रश्न करतायत की काय झालं त्या गॅरंटीचं, की जिथे पन्नास रुपयाचं पेट्रोल होतं ते शंभर रुपयावरती गेलंय, जिथे रोजगार तुम्ही देणार होता, हे जे अनेक प्रश्न होते, वाढती महागाईचा प्रश्न आहे, याच्याबद्दल तुमचं उत्तर काय आहे मतदारांसाठी?
हे पहा, महागाईचा विषय जो आहे याच्यामध्ये बँकेमध्ये जर तुम्ही शंभर रुपये डिपॉझिट केलं तर ते पाच वर्षात दामदुप्पट होतं, अशा काही स्कीम आहेत. याच्यामध्ये जर तसं पाहायला गेलं पन्नास रुपयाचं डिझेल त्या हिशोबाने पाहायला गेलं तर ती दोनशे रुपयाला व्हायला पाहिजेत. हा एक भाग. मला महागाईचं समर्थन करायचं नाही, परंतु या देशामध्ये दोन हजार चौदा साला सालापूर्वी या देशामध्ये रस्ते, हायवेज किती किलोमीटरचे होते, आता किती किलोमीटरचे आहेत. या देशामध्ये मेडिकल कॉलेज किती होते पूर्वी, आत्ता किती आहेत. या देशामध्ये एम्स इन्स्टिट्यूट यापूर्वी किती होत्या, आत्ता किती आहेत. या देशामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांना आ ऐंशी कोटी लोकांना आपण मोफत रेशन धान्य दिलं जातं, यापूर्वी दिलं जात होतं.
पाच लाख रुपयाचा आयुष्यमान भारतच्या माध्यमातून जो लोकांना लाभ दिला जातो, यापूर्वी दिला जात होता. घरोघरी शौचालयाची योजना, घरोघरी जलनलची योजना, जनधनची योजना, अशा प्रकारच्या योजना ना पैसा काय आभाळातून पडत असतो? शेवटी या देशाच्या ज्या रेव्हेन्यूमधून हा पैसा जनरेट होत असतो आणि त्याचा सदुपयोग कल्याणकारी मार्गासाठी सरकारने वापरायचा असतो. आणि म्हणून ज्या टॅक्समधून झालेला पैसा आहे तो शेवटच्या पंक्तीतील शेवटच्या माणसापर्यंत देण्याचा प्रयत्न हा नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे. देशाचे स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधीजींनी असं म्हटलं होतं की दिल्लीतून एक रुपया आम्ही लोककल्याणकारी योजनेसाठी पाठवतो तेव्हा मधले दलाल पंच्याऐंशी पैसे खाऊन टाकतात, प्रत्यक्ष पंधरा पैसे हे लाभार्थींना मिळतात. परंतु नरेंद्र मोदीजींनी अशी पारदर्शकता आणली, न खाऊंगा न खाने दूंगा ह्या तत्वाप्रमाणे डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट लाभार्थीच्या बँक अकाउंटमध्ये पैसे पोचवण्याचा, शंभर रुपये पाठवले शंभर रुपये लाभार्थीच्या हातामध्ये मिळतात, अशा पद्धतीच्या ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या योजनांसाठी लागणारा पैसासुद्धा शेवटी याच जनतेतून, याच विकासातून निर्माण होतो आणि तोच लोककल्याणकारीसाठी वापरता वापरला पाहिजे. ते व्हिजन नरेंद्र मोदीजींनी ठेवलं म्हणून लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण झालेला आहे, देशाचा विकास झालेला आहे आणि त्यामुळेच आम्हाला असं वाटतं की यावेळेस अबकी बार चारसो पार.
खरं तर साहेब, तुम्ही राज्यसभेचे खासदार राहिलेला आहात. तुमचे विरोधक आता जो प्रचार करताय, कुठेतरी भारतीय जनता पार्टीने जो चारसो पारचा नारा दिलेला आहे, कुठेतरी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिलेली आहे ती घटना तुम्हाला कुठेतरी मोडीत काढायची, ती संपवायची असा तुमचा कट आहे, असा तुमच्यावर आरोप केला जातोय.
हा खोडसाळ अपप्रचार आहे, त्यात काही तथ्य नाही. काँग्रेसची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार म्हणजे विजयाची हॅट्रिक करणार आहे. त्यांच्यासमोर लढायला तुमच्याकडे शस्त्र नाही आणि म्हणून संविधानाचं शस्त्र काढून गोबेल्स नीतीप्रमाणे एक खोटी गोष्ट तुम्ही नव्याण्णव वेळ सांगितल्यानंतर ते शंभराव्या वेळी तुम्हाला खरी वाटू लागते, असं गोबेल्स नीतीचं तत्त्वज्ञानाप्रमाणे काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदललं जाणार आहे असा अपप्रचार केलेला सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही. उलट नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर राज्यघटना लिहिली नसती तर एक चहा विकणारा सामान्य घरातील सामान्य माणूस हा देशाचा पंतप्रधान झाला नसता. माझं सरकार मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर चालेल असं मोदीजींनी म्हटलेलं आहे. मोदीजींनी असंही म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुनर्जन्म घेतला आणि संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा या देशाचं संविधान बदलू शकणार नाही असं मोदीजींनी म्हटलेलं आहे. त्याच मोदीजींनी असंही म्हटलेलं आहे, या देशाचा खरा राष्ट्रग्रंथ कोणता असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना आहे. आमच्यासाठी हे संविधान हीच गीता आहे, आमच्यासाठी संविधान हेच कुराण आहे, आमच्यासाठी संविधान हेच बायबल आहे. एवढा मोठा सन्मान नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे. आणि मोदीजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सव्वीस नोव्हेंबरला राष्ट्राला संविधान समर समर्पित केलं तो संविधान दिन म्हणून या देशामध्ये पाळण्याचा प्रथम शुभारंभ हे नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे. त्यामुळे नरेंद्र मोदीजींच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, त्यांनी लिहिलेल्या राज्यघटनेबद्दल अपार श्रद्धा आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे संविधान बदललं जाणार नाही. उलट पक्षी काँग्रेस जे संविधानाबद्दल गाळा काढताना दिसतात, बाबासाहेब आंबेडकरबद्दल प्रेम दाखवताना दिसतात, त्यांचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा पराभूत करण्याचं पाप हे काँग्रेसने आणि जवाहरलाल नेहरूंनी केलेलं आहे. हिंदू कोड बिलाच्या संदर्भामध्ये या देशातील तमाम शोषित, पीडित, वंचित आणि आमच्या माता भगिनीसाठी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून सामाजिक आणि धार्मिक न्याय देण्याचा प्रयत्न बाबासाहेबांनी केला, तेव्हा याच काँग्रेसने त्याला विरोध केला. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या संदर्भामध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे बाबासाहेबांचा जास्तीत जास्त अपमान करण्याचा कोणी प्रयत्न केला असेल तर तो काँग्रेसने केलेला आहे. म्हणून बाबासाहेबांनी एक वाक्य वापरलेलं आहे की काँग्रेस हे जळतं घर आहे, जो या घरात जाईल तो भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेबांचं विधान आहे. म्हणून न भाला न बरची न घावं पाहिजे, न भाला न बरची न घावं पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, हे वामनदादा कर्डकांचं गीत आहे. त्यातल्या गीताप्रमाणे ज्याच्या रक्तामध्ये भीमराव आहे तो माणूस काँग्रेसला कधीही मतदान करणार नाही.
हे काँग्रेसला माहिती असल्यामुळे संविधानाच्या माध्यमातून भ्रम आणि भीती निर्माण करण्याचा हा खोडसाळ प्रकार काँग्रेसने सुरू केलेला आहे, त्याचा मी निषेध करतो.
संविधानावरती तुम्ही अतिशय परखड तुमचं मत मांडलं. तुमच्या म्हणण्यानुसार संविधान खतरे में नाही हे मान्य करू, पण पुढे ज्या पद्धतीने तीनशे सत्तरचा मुद्दा असेल, राम मंदिराचा मुद्दा असेल, जे तुम्ही सगळे मुद्दे निकाली काढलेत, परंतु एकीकडे आपण पाहतो की ह्या देशामध्ये आजही शेतकऱ्यांचा कांद्याचा प्रश्न निर्यातीचा जो होता, आजही वाढते मा महागाईचा जो प्रश्न होता, का फक्त हिंदुत्व आणि राम मंदिर आणि तीनशे सत्तर हेच मुद्दे भारतीय जनता पार्टीसाठी महत्त्वाचे आहे की विकासाचे मुद्दे महत्त्वाचे आहेत?
नरेंद्र मोदीजींनी त्यांचं सरकार आल्यानंतर सबका साथ, सबका विकास, सबका वि विश्वास, सबका प्रयास ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे सबका साथ आणि सबका विकास नरेंद्र मोदीजींचं सरकार हे दोन हजार चौदा साली सत्तारूढ झाल्यापासून केवळ विकासाचंच स्वप्न आणि विकासाचा संकल्प केलेला आहे. त्याही पुढे जाऊन दोन हजार सत्तेचाळीस साली हा देश विकसित राष्ट्राच्या पंक्तीमध्ये सन्मानाने बसवण्याचा संकल्प केलेला आहे. हा विकसित भारताचा संकल्प हा तमाम एकशे चाळीस कोटी लोकांच्या कल्याणाचा विषय आहे. त्याच्यामध्ये हिंदू कुठे येतोय, त्याच्यामध्ये मुसलमान कुठे येतोय, शेवटच्या पंक्तीवरला शेवटचा माणूस, मग त्याची जात, धर्म, पंथ न बघता विकासाची फळं त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा जेव्हा प्रयत्न होतो त्या ठिकाणी धर्म येतोच कुठं. परंतु काँग्रेस आणि विरोधी पक्ष हे जाणीवपूर्वक धर्माच्या नावाने ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
खरं तर तुमच्याकडे वेळ कमी आहे तरी तुम्ही स्टुडिओमध्ये आलात. मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न याच्यासाठी घेतो की दिल्लीच्या गप्पा आपण मारतोय, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये जे ज्या जागा आपण लढतोय याच्यामध्ये पुणे लोकसभा असेल, मावळ असेल, शिरूर असेल, बारामती असेल, यातली एकमेव अशी जागा आहे पुण्यातली जिथं भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावरती लढते. बारामतीमध्ये आपण पाहिलं तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढाई होते. आपण शिरूरमध्ये पाहिलं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढाई होते. एकीकडे आपण मावळमध्ये पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाई होते. शेवटी तुम्ही महावि महायुतीचा एक भाग आहात. काय वाटतंय या पुणे जिल्ह्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे? एक पत्रकारिताही तुम्ही केलेली आहे, एक जाणकार म्हणून पक्ष बाजूला ठेवून काय वाटतंय तुमचं एकदम परखड मत?
या चारही जागा महायुती जिंकेल असा मला विश्वास आहे, कारण ज्या पद्धतीनं लढत चालू आहे आणि जे लोकांचा जो रिस्पॉन्स मिळतो तो पाहता महायुतीला प्रचंडपणे यश प्राप्त होईल आणि जो या महाराष्ट्रामध्ये पहिल्यापेक्षा चांगला स्कोर महायुतीला मिळेल असा मला विश्वास आहे.
चंद्रकांत दादांनी बारामतीमध्ये एक विधान केलं की बारामतीमधून शरद पवारांना संपवायचं आहे आणि या विधानावरती अजितदादा कुठेतरी नाराज असल्याचं दिसतंय. काय वाटतंय तुम्हाला, कुठेतरी मिठाचा खडा पडतोय का महायुतीमध्ये?
हे चंद्रकांत दादा पाटलांनी शरद पवारांना संपवायचं आहे असं वाक्य वापरलेलं नाही.
त्यांचा पराभव करायचा आहे, आज त्यांचा पराभव करायचा आहे.
सुप्रिया सुळेंच्या जिवारी लागला तो शब्द.
तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष आहे. आम्ही राजकारण करतोय, धर्मकारण नाही. तिथं भूतदया हा विषय राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर नसतो. देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे विरोधक आहेत. त्यांचा पराभव करणं ही आमची राजकीय रणनीती आहे. आणि राजकारण्यांनी राजकीय निवडणुकीमध्ये राजकारण नाही करायचं तर अन्य काय करायचं? त्यामुळे चंद्रकांत दादा पाटलांनी कुठेही शरद पवारांना संपवण्याची भाषा केलेली नाही. त्यांचा पराभव करण्याचा विषय केला तो राजकीय पक्ष म्हणून बरोबर आहे.
ज्या आप्पा बारणेंनी पार्थ पवार यांचा मागच्या निवडणुकीत जवळपास अडीच लाख मताधिक्याने पराभव केला, त्याच आप्पा बारणेंच्या निवडणुकीच्या अगदी उमेदवारी अर्ज भरण्यापासून तर प्रचारासाठी यावेळेला महायुतीचे एक नेते म्हणून अजितदादा आपल्याला मैदानात दिसत आहेत. आप्पा बारणेंचा यावेळेसचा विजय तुम्हाला कसा दिसतोय? किती मताधिक्याने आप्पा बारणे विजय होतील?
हेच भारतीय लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. राजकारणामध्ये कधीही कोणीही कायमचा मित्र आणि कायमचा शत्रू असत नाही. त्यामुळे राजकारणामध्ये आवश्यक त्या ठिकाणी आणि साधारणतः युतीच्या राजकारणामध्ये काही कॉम्प्रोमाइज करावे लागतात, त्याप्रमाणे कॉम्प्रोमाइज करण्यात आलेलं आहे. हा कॉम्प्रोमाइज देशाच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी, त्यामुळे लोकांनी या कॉम्प्रोमाइजकडे, सामंजस्याकडे एक चांगल्या नजरेने पाहावं आणि त्याला आशीर्वाद द्यावा.
आप्पा बारणेंचा विजय किती मताधिक्याचा असेल?
आप्पा बारणे तुमच्या लक्षात आलं असेल, पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचं निवासस्थान आहे. आप्पा बारणे हे निष्कलंक, कुठलीही कॉन्ट्रोवर्सी नसणारे नेते आहेत. दहा वर्षे संसदेमध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. देशाच्या संसदेमध्ये चांगलं काम केल्यामुळे त्यांना संसद रत्न पुरस्कारसुद्धा प्राप्त झालेला आहे. याचा अर्थ असा की देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जनतेची ग्राह गाराणी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा, मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याचं देशाने कौतुक केलेलं आहे. त्याचं याही जनतेने कौतुक करावं आणि त्यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावा असं माझं नम्र आवाहन आहे.
एक पत्रकार ते राज्यसभेचे खासदार असे असणारे अमर साबळे नेहमी आपल्या रोखठोक आणि प्रगल्भ अभ्यास, म्हणजे पत्रकारांनी त्यांना किती अडचणी जाण्याच्या प्रयत्नाने प्रश्न विचारले तरी त्यातून सहज निसटणारे असे अमर साबळे यांची ओळख आहे. प्रत्येक प्रश्नाला सडेतोड आणि तुमच्या मनातलं उत्तर देण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दोन वेळा पराभव केलेला आहे. ती काँग्रेस आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कळवळा आणून कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी हे संविधान खतऱ्यात आहे याचा बेगडीपणा या ठिकाणी मतदारांपुढे आणतंय, असाही खुलासा अमरजी साबळे यांनी आपल्यासमोर केलेला आहे. साबळे साहेब, आपण वेळात वेळ करून आपल्या स्टुडिओत आलात, आपले मनपूर्वक आभार. वेळ झाली इथेच थांबण्याची, तोपर्यंत पाहत राहा आपलाआवाज. धन्यवाद.